सन्माननीय आपल्या परिवारातील प्रमुख पदाधिकारी, उपस्थित तरुण सहकारी, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं व सन्माननीय संचालक मंडळाचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की आपल्यातून या ठिकाणी काही दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय नानांच्या जाण्यामुळं जे आपल्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि या आपल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या रिक्त असलेल्या जागेवरती सर्व सन्माननीय संचालक मंडळाने मला एक तरुण सहकार्याला काम करण्याची संधी दिली. कारण खरं बघता या संचालक मंडळात सगळ्यात कमी वयाचा लहान मी आहे. माझ्या वयाच्या अनुभवा वयापेक्षा सुद्धा जास्त अनुभव असलेले आदरणीय सर्व संचालक मंडळ आहे. मग आदरणीय लक्ष्मण आबा असतील, आदरणीय मोहन अण्णा असतील, आदरणीय गोकुळदादा असतील, विजयदादा असतील, आदरणीय दशरथजी खळगे असतील, युवराज दादा असतील, दिनकर बापू असतील किंवा अनेक या ठिकाणी ज्येष्ठ सुरेश दाजी असतील, अनेक ज्येष्ठ संचालकांनी या ठिकाणी काम करण्याची या ठिकाणी मला संधी दिली. आणि म्हणून ही निवड होत असताना या ठिकाणी आपल्यावरती एकीकडे दुःख आहे आणि दुसरीकडे आपल्याला आव्हान आहे. कारण तीन दिवसापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या या परिवाराच्या सांत्वनासाठी आल्यानंतर आपल्या कारखान्याच्या आर्थिक अडचणी बाबतीत बोलले आणि म्हणून मला उपस्थित सर्व या ठिकाणी आदरणीय कार्यकर्ते असतील, सर्व वडीलधारी असतील, तरुण सहकाऱ्यांना मी आवाहन आणि विनंती करणार आहे की आजची ही निवड बिनविरोध सर्व सन्माननीय संचालकांनी आज या ठिकाणी सोबत राहून खांद्याला खांदा लावून माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. त्यामुळं कैलासवासी औदुंबर अण्णा असतील, कैलासवासी रा-, राजाभाऊ पाटील साहेब असतील, कैलासवासी वसंतदादा काळे असतील, कैलासवासी आदरणीय नाना असतील आणि सर्वांनी शेवटच्या श्वासापर्यंत हा परिवार एकसंघ राहिला पाहिजे. या परिवारात कुठल्याही पद्धतीची दुफळी किंवा मनभेद या परिवारामध्ये असता कामा नये याचं शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी प्रयत्न केले. आणि म्हणून या निवडीनंतर मला सर्व सन्माननीय पदाधिकारी, युवा वर्गाला आव्हान आणि विनंती करायची आहे की पुन्हा या ठिकाणी कमेंट करू नये, कारण हा परिवार एकसंघ राहावा हे आपल्या नेते मंडळींचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पुढे जाऊन घेऊन जाण्याचं काम आपल्याला इथून पुढच्या सर्वांच्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने करावं लागणार आहे. त्यामुळं कुठल्या वृत्तपत्राला असेल, कुठल्या मीडियाच्या माध्यमातून काही गोष्ट तुमच्या समोर आली तर त्याच्यावरती.